रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडातील अष्टपैलू व्यक्तिमत्व ॲडव्होकेट मंगेश नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरील कोकणरत्न पुरस्कार 2025 जाहीर. कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या 21व्या वर्धापन दिनाच्या अधिवेशनात होणार सन्मान. रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू व बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने राष्ट्रीय थरावरील कोकणरत्न पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग व सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरविण्यात येत आहे. 1 जून रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या 21व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून अधिवेशनात दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने येत्या 1 जून रोजी अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणारा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठवडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्वच क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले. हा सोहळा यशस्वीपणे संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळाली असून हा सोहळा यशस्वीपणे संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळालेली असून हा सोहळा रविवार दिनांक 1 जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये संपन्न होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाची नियोजन आढावा बैठक राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठवडगाव येथे नुकतीच पार पडली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून 400हून अधिक पत्रकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. यावेळी नियोजनाच्या दृष्टीने काही कमिट्या स्थापन करण्यात आलेल्या आहेत. या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्ये यांनी या सोहळ्याबाबत आपले मत व्यक्त केले. या बैठकीमध्ये स्वागत व प्रास्ताविक रमेश बोभाटे यांनी केले, तर सूत्रसंचालन बाबासाहेब नेरले यांनी केले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगुले, सुनील कांबळे, आयुब मुल्ला, संतोष भोसले, संजय गायकवाड, विनय पाटील, शिवाजीराव शिंगे, शांतिकुमार पाटील, पापालाल संधी, संतोष माळवदे, प्राध्यापक जय कराडे, प्रकाश सावर्डेकर, उदय पाटील, भानुदास गायकवाड, संजय सुतार, दीपक पोद्दार, संदीप कांबळे, उमेश माळगे, सागर जमने, शरद माळी, प्रकाश कांबळे, प्रकाश पाटील, प्रदीप येवारे, अनिल निगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 400 ते 450 पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.